यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
स्वाभिमान चघळत असलेला खंबाटा प्रकरण हा त्यांचा रडीचा डाव आहे. स्वाभिमानच्या रक्तातच बेईमानी आहे, अशी टीका शिवसेना भाजप युतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी राणेंवर केली आहे. कुडाळ इथं युतीच्या मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
नितेश राणेंच्या कालच्या आरोपाचं मला उत्तर द्यायची गरज नाही, पण मला फक्त एकच प्रश्न आहे आणि त्याचं त्याने उत्तर द्यावं. स्वतःच्या वडिलांच्या पाठीमागे ईडीची चौकशी लागल्यानंतर ईडीपासून वाचवावं म्हणून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे तुम्ही लोटांगण घातलात, त्याचा विसर तुम्हाला पडलेला आहे. किंबहुना त्या आधी शोधून काढा आणि मग विनायक राऊतवर ईडीची मागणी करा. त्यांचा पराभव त्यांना दिसतोय, कारण त्यांचा स्पर्धा तर माझ्याशी करू ते शकतच नाही. महायुतीचा उमेदवार मी असल्यामुळे माझ्याशी ते स्पर्धा करू शकत नाही आणि मग हे असे खोटे नाटे व्यवहार करायचे, चांगलं काम केल्याचे धमक नाही त्यांच्यामध्ये, म्हणून माझ्यावर ह्या घाणेरड्या पद्धतीने आरोप करायचं आणि कुठेतरी आपलं काहीतरी बाजारात विकलं जातंय का एवढं बघायचं आहे. पण ह्या कोकणच्या भूमीला चांगलं काय वाईट काय चांगलं माहिती आहे, त्यामुळे जे चांगलं आहे ते निवडणार, जे वाईट आहे त्याचं अरबी समुद्रामध्ये विसर्जन करणार. राज ठाकरेंना आघाडीच्या प्रचारामध्ये जायचं असेल तर जरूर जावं त्याने, कारण त्यांचा एरवी तरी त्यांच्या पक्षाचा विसर्जन करण्याचीच वेळ आलेली आहे. त्यामुळे त्यांच्याबरोबर आघाडी सरकारचं सुद्धा, आघाडीच्या पक्षाचं सुद्धा विसर्जन व्हावं असण्याची गरजच नव्हती. परंतु तरीसुद्धा माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि प्रसाद लाड आणि प्रमोद जठार यांच्या माध्यमातून ह्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचे जे मेळावे झाले ते मेळावे पाहिल्यानंतर माझ्या समोरचे जे उमेदवार आहेत त्यांचे मात्र बीपी वाढली, त्यांची डिपॉझिट जप्त होणार हे आता सिद्ध झालेलं आहे. दोन्ही भाऊ एकत्र झालेले आहेत, एकजुटीने काम करणार आहेत आणि एकजुटीने विजय संपादन करणार आहेत. त्यांच्याकडे काय राहिलंच नाही म्हणून हे चाललेला थैथयाट आहे आणि म्हणून मी प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर त्यांनी आधी द्यावं पण आणि मग पुढे यावं. पण काही जरी झालं तर आता रडीचे डाव खेळायला जी सुरुवात केलेली आहे त्या रडीच्या डावामध्ये पराभव डिपॉझिट जप्त करून त्यांचा होईल हे आता त्यांनी लक्षात ठेवावं.
शिवसेना भाजप आपल्या सोबत आहेत अशा प्रकारचे सांगतायत ते काय नेमकं?
हे नेहमीची बकवासगिरी आता सर्व जिल्हावासियांना माहिती पडलेली आहे. त्यांच्या म्हणजे ज्यांच्या रक्तामध्ये बेईमानी मुरलेली आहे. त्यांच्याप्रमाणे त्यांनी इतर शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांना पाहू नये.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा Kokan Now .com वर.